या पद्धतीने मी ते पानाचा शेप काढला आहे. इथे आपण एक लोटस फ्लावर बनवतोय, कमळ फूल. या फुलामधूनच आपण अशी तिरपी लाईन काढून घेतलेली आहे. इथे आपण परत एक फूल काढतोय. मैत्रिणींनो, माझे रांगोळी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. या आपण जे ही लाईन घेतली होती, हे फूल काढल्यावरती त्याच्यावरती असे पानांचा शेप मी ड्रॉ करते, काढलाय. आणि आतल्या बाजूला असे आपण कर्व काढून घेऊ. त्या लाईन घेऊन अशी तिरपी लाईन घेऊन त्याला समोरून गोल करायचं आहे. या फुलामध्ये कमळ फुल आहे म्हणून पिंक कलर मी असा वरच्या बाजूने स्प्रेड करत आहे, थोडा थोडा भरत आहे. तुम्हाला पूर्ण फुलामध्ये जर भरायचं असेल तर तुम्ही भरू शकता.
मी वरच्या साईडने इथे दिला आहे. खाली याच्यामध्ये मी तसंच व्हाईट रंग हलक्या हलक्या हाताने असं भरत आहे. तुम्हाला रांगोळी डिझाईन कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. या डॉटवरती आपण असा पिवळा रंग मी तिथे दिला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन सर्वांना. नवीन रांगोळी शिकणाऱ्यांसाठी आज आपण सोपी अशी सुंदर फ्री हँड रांगोळी बघत आहोत. तर चला मग सुरुवात करूया. या पद्धतीने आपल्याला तिरपी लाईन घेऊन असं त्या लाईन लावा, समोर गोल करायचा आहे आणि या पॉईंटवरतून अशी लाईन घेऊन आपल्याला या पद्धतीचा आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर ही लाईन अशी खालच्या साईडला घ्यायची आहे आणि या गोलमधून अशी तिरपी लाईन घेऊन आपल्याला या दोन्ही लाईनी अशा जोडून घ्यायच्या आहेत. हा जो आपला शेप आला आहे याच्या साईडने आपण याच्यावरती आपण असे पानं काढणार आहोत.
याच्यावरती आपण असं सर्कल काढून त्याला असं आतमधून परत एक गोल करून घेत आहोत आणि याच्यावरती आपण सुंदर असं फूल काढणार आहोत. या पद्धतीने तुम्हाला रांगोळी जमत नसेल तरीही तुम्ही अगदी सहज अशा रांगोळी सोप्या सोप्या काढू शकता. अगोदर छोट्या छोट्या रांगोळी काढून बघायच्या, त्याच्यानंतर तुम्ही थोड्या मोठ्या रांगोळी शिकू शकता. सुरुवातीला अशाच रांगोळीची प्रॅक्टिस करायची किंवा मग डॉटच्या रांगोळी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केले आहेत, तेही बघून तुम्ही सोप्या सोप्या रांगोळी आहेत तेही तुम्ही बघून नक्कीच प्रॅक्टिस करू शकता त्याची. त्यामध्ये रोज एक रांगोळी तुम्ही तुमच्या अंगणात काढा, त्याने तुमची प्रॅक्टिसही होईल. या पद्धतीने आपण त्या पेटल्समध्ये लाईन दिल्या आहेत आणि इथे मध्ये आपण असा डॉट देत आहोत. याच्यामध्ये मी असे डॉट देत आहे. इथे मी एक 3 पेटल्सचं फूल काढते. त्याच्यामध्ये सेम तशाच लाईन इथे मी देते. या पद्धतीने आपली छोटीशी फ्री हँड रांगोळी तयार झाली आहे. या पानांमध्ये मी हिरवा रंग भरते. मी पूर्ण पानामध्ये भरत नाही आहे, असं साईडने भरते. तुम्हाला जर पूर्ण पानामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता. तुमच्याकडे जो रंग असेल त्या रंगाचे तुम्ही ते रंग तुम्ही यामध्ये वापरू शकता. या सर्कलमध्ये मी पिंक कलर देते आहे. दररोजसाठी काढू शकता.
पद्धतीने. आणि या पानामध्ये मी अशी पिवळी एक लाईन काढते या पद्धतीने. झाली आपली पहिली रांगोळी. आणि आता आपण एक परत रांगोळी बघूया.